मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, मी आहे बी के सीच्या जिओ ड्राईव्ह अर्थातच पी व्ही आर ह्या सिनेमागृहाच्या बाहेर. जस्ट मूव्ही बघितलाय, पिक्चर बघितला, सगळं सगळं काही आहे. परंतु ह्यामधून आत्ता आपण काय बोध घेतला? प्रश्नचिन्ह. मी स्वतःला स्वतःपासूनच सुरुवात करतो. माझ्याबरोबर आहे मित्रांनो काही माझे मंडळी, मित्रमंडळी आहेत, अर्थातच इन्फ्लुएन्सर आहेत. अं, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्वाचं, दिवसाची रात्र करून प्रत्येक युट्यूबर मित्र माझा हा अं, आपल्या समाज माध्यमासाठी, आपल्या अं, प्रेक्षकांसाठी काही ना काहीतरी करत असतो. तर आपण त्यांच्या काही आपण बाईट्स घेऊया. दादा, तुझं नाव सांग आणि क- तू तुला पिक्चर बघून तुला आता काय वाटलं एक्झॅक्ट?
माझं नाव गणेश आटवे. खरंच पिक्चर बघून तर खूपच अ, छान वाटलं. म्हणजे ॲक्च्युली स्टार्टिंगचं जरा थोडंसं भारी वाटत होतं, पण जेव्हा तो इंटरवल नंतर जे मुवमेंट आले, म्हणजे महाराजांवर जे चाळीस दिवस जे काय अत्याचार करण्यात आले, खरंच बघण्यासारखं नव्हतं आणि अक्षरशः डोळ्यातनं पण पाणी येत होतं आणि तो सीन बघण्यासारखा नव्हता. खरंच पिक्चर तर मी पूर अ, काय बोलणार नाही जास्त, पण हा मूवी आहे ना, तो नक्की तुमच्या फॅमिलीला आणि सर्वांना घरी नक्की बघायला जाणार.
ओके. अ, शिवाजी सावंत लेखक, त्यांच्या अ, पुस्तकांवर आधारित महाराजांचा तो पिक्चर, महाराजांबद्दल उलट सुलट पण काही आपण ऐकत होतो.
बरोबर.
काय म्हणू शकता आत्ताच्या घडीला? कारण का जे कानावर पडतं त्याचीच काही ना काहीतरी चर्चा होत असते. एकंदरीत पिक्चर बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं?
कसं ना, आपण एखादं पुस्तक वगैरे जेव्हा वाचतो तर आपण आपल्या मनामध्ये एक वेगळं चित्र म्हणजे निर्माण करतो. वाचणं आणि आपल्या मनामध्ये एक वेगळं चित्र निर्माण होतो. त्या चित्र म्हणजे आप- जसं मी काय इमॅजिन केलं वाचल्यानंतर, मला पूर्णपणे नाही समजलं, तर मला समजलं नाही आहे बरोबर, पण मी ते मान्य करणार नाही. मी उगाच काय त्याबद्दल काही लोकांना काय पण बोलायला सुरुवात करेन. पण त्या पुस्तकावरती समजा हा मूवी पिक्चर काढलेला आहे तर मी तर सांगेन ना की ह्याला मी पिक्चर बोलू शकत नाही. तो पुस्तक जे लिहिलेलं आहे आणि ह्याला जे इतिहास आहे, म्हणजे पुस्तकमध्ये इतिहास लिहिलेला आहे बरोबर, आणि तो इतिहास मी इथे आज अनुभवलेला आहे. म्हणजे मी पास्टमध्ये गेलो आहे, sambhajimaharaj काय होते, कसं स्वराज्यासाठी लढले आणि कसं शेवटपर्यंत त्यांनी स्वतःचा बलिला बलिदान दिला ह्या स्वराज्यासाठी, तर हे मी अनुभवलंय आज सिनेमा हॉलमध्ये.
अ, महाराजांवरती अ, जेव्हा त्यांना कैद झाली, अक्षरशः पिक्चर तिथून एका वेगळ्या वळणावर आला.
सेकंड हाफमध्ये मोस्टली स्टोरी चालू होते आणि हा पिक्चर सेकंड हाफमध्ये एक सेकंडसाठी तुम्ही डिस्टर्ब नाही होऊ शकाल, एवढा तुम्हाला तो पिक्चर एंगेजिंग करून ठेवतो. तर जस्ट इमॅजिन कराल, एक आपल्याला पण कधीतरी आपला पाय वगैरे लागला तर आपलं नख मोडला जातो. तर तुम्ही विचार करू शकतात की महाराजांचे जेव्हा नखं काढले होते, डोळे, तर महाराजांना किती त्रास झाला असेल. तर ते आता बघूनच ॲक्च्युली थिएटरमध्ये रडायलाच येत होतं.
सिरियस.
काय सांगू, बट येस, तेवढंच बोलेल.
येस येस जेव्हा महाराजांना राज्याभिषेक होतो, काय तो क्षण, कारण का आपण ऐकलंय आतापर्यंत की खरोखर ती गादी अजूनपर्यंत आहे आणि राहीलच, सदैव राहील.
हा, नक्कीच म्हणजे नक्कीच हे स्वराज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे उद्गार आहेत हे कुठेतरी अनुभवायला मिळाले. मी ह्या मूवीविषयी ऐकलं होतं, जर मूवीविषयी स्पेसिफिकली बोलायला गेलं, जेव्हा विकी कौशल सर जेव्हा चालत येत होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं कंटिन्युअस पाणी येत होते आणि हा सीन पंधरा ते वीस वेळा रिशूट झालेला आहे because of त्या जे हे आहे आपला तख्त आहे ज्याकडे सगळे मराठे पाहतात आणि ते पाहिल्यानंतर एक कुठेतरी काळजामध्ये एक ती हे येते, डोळ्यातनं ते पाहिल्यानंतर तो सीन पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये खरंच पाणी होतं. आणि पिक्चरमध्ये जी बारकाई आहे, मागे जे अब्दागिरी येते, त्याच्याबरोबर मासा येतो, जे आपले सिम्बॉल्स आहेत जे महाराजांच्या वेळी देखील होते, ते सगळे सिम्बॉल्स देखील ह्या चित्रपटामध्ये इतक्या बारकाईने दाखवण्यात आलेले आहेत आणि हे कुठेतरी आपल्या पुढच्या पिढीला देखील कळायला पाहिजे. ते संपूर्ण ह्यामध्ये एक डिटेलिंग वर्क आपल्याला पाहायला मिळालं.
येस
बेस्ट होतं, बेस्ट. आपल्या लहान पोरांबरोबर हा मूवी नक्कीच पाहिला पाहिजे.
येस येस मुघल नामचीन जे सरदार होते, बेतार बख्त मुअज्जम, जे सगळी जी मंडळी होती, मुकर्रर खान होते, अक्षरशः महाराजांना फितुरी झाली आणि त्या टायमिंगला अक्षरशः ती शब्बेर रात जश्न मनवली त्या लोकांनी. काय म्हणू शकतो, कारण का तिथेच सगळं काही चेंजेस झाले.
ॲक्च्युली हा खूप वाईट प्रसंग आहे. फितुरी झाली नव्हती पाहिजे, पण काही बोलतात ना, आपले अ, ओठ आपलेच दात, त्याच्यामुळे काही करता येत नाही. पण हा प्रसंग खूप विचित्र होता. पण शेवट अ, जेव्हा महाराजांना त्यांनी प- पकडून ठेवलेलं आहे, इथे बांधलेलं आहे, स अ, स ये, अ, साखळ साखळदंडाने त्यांना बांधलेलं आहे, तेव्हा मा- महाराज अ, एकदम त्यांना प- अ, एकदम आपला प्रतिकाराने त्यांना एकदम शब्दाने किंवा त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून त्यांना प्रत्युत्तर देत होते.
साखळदंडाने बांधले.
तर त्यावेळी तो जो खान आहे तो एकदम स्तब्ध झाला होता. अक्षरशः त्याने डोक्याला हात लावला होता, काय करायचं आहे. आणि शेवटी तो सांगतो की असा पुत्र मला का नाही झाला.
येस. केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, एवढा लाखोच्या संख्येने अक्षरशः आपल्या महाराष्ट्राला बेचिकरा करायला येतो, अक्षरशः त्याचा बुऱ्हाणपूर त्याचा कोळसा करून टाकलेला.
हम्म. बरोबर. कोळसा करून टाकलेला, बरोबर.
म्हणजे त्यांनी आयुष्यामध्ये म्हणजे त्यांनी भविष्यात पण असा विचार नाही केला की खरोखर म्हणजे ती त्यांची ती मुघलांची ती कुठली ती राजधानी आहे बुऱ्हाणपूर, त्याच्यात असं काय करेल ते काय काय बोलतो त्या तो क्षण तुला कसा वाटत होता?
हा हा, गोरणपोला पूर्ण उद्ध्वस्त उद्ध्वस्त करून टाकला. तो क्षण तर म्हणजे आपण बघताल ना की विश्वासच बसत नाही ऍक्च्युली जेव्हा बघता ना आपण की त्या वेळेची काय परिस्थिती असेल आणि तेव्हा जे दृश्य जे आपले जे सेनेने अनुभवले असतील तर त्यांना पण त्यावेळेस किती गर्व वाटला असेल, आपल्या राजांवर किती गर्व वाटला असेल.
हम्म हम्म
आणि ऍक्च्युली अजून मला अजून एक हे बोलायचं होतं की जेव्हा आपण तो शेवटचा जेव्हा क्षण पण बघता आणि त्यांना जेव्हा पकडण्यात आलं होतं, राजांना जेव्हा पकडण्यात आलं होतं, तर आपल्याला इतिहास माहिती आहे तरी मनातून सारखा एकच आवाज येतात की फक्त इकडून ब- आपले राजे सुटू दे, म्हणजे इतिहास माहिती आहे तरी पण आपल्याला चित्रपट बघताना पण आता वाटतं की फक्त इकडून सुटले असते ना आता मग त्यां- तुम्हाला दाखवलं असतं की पुढं काय घडते बघा इतिहास. पण तरी पण ती खंत राहिली शेवटी मनामध्ये.
Yes
आणि इतिहासच आहे तर आपण त्याच्यामध्ये परत काही हेर बदल नाही करू शकत. पण मनामध्ये तेव्हा पण आज एवढ्या वर्षानंतर पण आज पण आपल्याला वाटतं की इकडून जर राजे सुटले असते तर आज हा इतिहास पूर्ण वेगळा असतो.
येस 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 माझा शेवटचा प्रश्न, आजकालचं हे आपण सगळं युग बघतोय, टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, खरं तर वाटतं का राजे परत जन्माला यावे?
हो, खरंच. आताचं बोललो युवासाठी म्हटलं लागेल तर राजे आपल्याला परत जन्माला यावेळेस तर आताच्या यूथप्रमाणे गेले तर प्रत्येकाचं चित्र वेगळं आहे की त्याप्रमाणे फॉलो करत नाही आहेत. फक्त ते सण आला की त्या दिवशी फक्त ते फॉलो करणार, दुसऱ्या दिवशीपासून ते परत आपलं आहे तसंच बोललो फॉलो करायला जातात, अनफॉलो करतात. तर त्यामुळे म्हटलं जी पहिली जी शिस्त ही होती ती आता त्याच्यात शिस्त तशी नाही, पण ते राजे जर आले तर ते पुन्हा त्यांना ती शिस्त लागेल त्यामुळे.
ओके, तर मित्रांनो आपण बघितलंय खरोखर राजे जन्माला यावे, आपल्या घरात नाही तर दुसऱ्यांच्या घरात जन्माला यावे हे म्हणतोय, पण खरी गरज आत्ताच्या घडीला आहे. राजे येतील नाही येतील माहित नाही, पण एक आहे, आत्मपरिवर्तन, आत्मविकास, आत्मचिंतन करायचं असेल ना तर त्या महापुरुषांना तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.